राहिला दुसरा प्रश्न, आपलं आंदोलन संपलेलं नाही. आता मी सांगली आणि कोल्हापूर मी डायरेक्ट आरोप करतोय, सांगली, कोल्हापूर आणि सातारा, सोलापूर या चार जिल्ह्याच्या जीवावरती मी घेतलेलं आंदोलन होतं. ह्या चारही जिल्ह्यांनी मला फसवलं. ठीक आहे, चारही जिल्ह्यांनी मला फसवलंय. का फसवलंय? तर सांगलीमधलं जे आकडेवारी आहे ते 3600च्या आसपासची आकडेवारी आहे, 4500 कोल्हापूरची आकडेवारी आहे. मी विचार काय केला की चंद्रपूर, गडचिरोली इथून यायला 3-4 दिवस लागतात, 3 दिवस लागतात, चंद्रपूरहून 3-4 दिवस लागतात, 2 दिवस लागतात, 1,500-2,000 त्यांचा खर्च आहे. ह्या मुलांनी परत जायचं यायचं तो खर्च त्यांचा 50%. सांगली सातारा 100 किलोमीटर मधले हात करून दिलं. ते जर मोठ्या संख्येने जर सहभागी झाले, 50% तिथे, 50% इथे, 50% तिथे, तर माझं आंदोलन सक्सेस झालं असतं. प्रत्येक जिल्ह्यातून 50 वर लोक अपेक्षित धरले, ते प्लॅनिंग केलं, तसं काही घडलेलं नाही. तर दुसरं जे आंदोलन माझं आहे, मी कोणाला विचारलेलं नाही, नेतृत्व आता म्हणते की आम्हाला बाबांनी विश्वासमध्ये घेतलं नाही. जेव्हा मी तुम्ही उद्याला लातूरला डिक्लेरेशन करा उपोषण अमरणचं, मी तसं तुमच्या इथं पाठिंबा द्यायला मी तिथं उभा आहे, तिथं काही बोलणार नाही. उद्या अमरण उपोषण करा, निर्णय लागेपर्यंत तुम्ही बसा, काही अडचण नाही, आम्ही तुमच्यासोबत सगळेजण आहोत. हे सगळे येऊन तिथेच आहे. एक नेतृत्व निर्णय घेतला की दुसऱ्या नेतृत्वाने पाठिंबा द्यावा, ही भूमिका त्या ठिकाणी ठेवावी. मी गोदावरी नदीच्या काठी का सांगितलं, तर गोदावरी नदी का निवडली? या नदीवरून आपण निघलो, एका नदीने आपण GR पातळी वाढून दिला, एका नदीने मंत्र्यांना भेट घालून दिला. आता उद्या मिटिंग होईल, त्या मिटिंग जर समजा सक्सेस नाही झाली, जवळ 100% जर नाही झाली आणि झाली समजा, तर पुन्हा पुढच्या 11 महिन्यासाठी शिल्लक जागा असू दे ना, तर झाली समजा तर ठीक आहे. आणि त्यामध्ये आनंद उत्सव परत मग दौरा करायचा, मग गुलाब फुलं उधळायची आणि परत बोंबलत फिरायचं. आणि दुसरी गोष्ट, आता यामध्ये एकच गोष्ट आहे की आता जी जाणारी मंडळी आहेत, जी रात्रीच्या जाणारी मंडळी आहेत, त्यांना गाडी नाही. मी आता थांबतोय, तुम्ही जवळ सगळे जाणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. प्रत्येकांना गाडीमध्ये बसून सगळ्यांनी जात असताना शिस्तबद्ध जायचं आहे. दुसरं जे आंदोलन आहे, नाशिकमध्ये गोदावरीच्या नदी 10,000ची संख्या नाशिकमध्ये आहे. किती? जवळच नंदुरबार आहे, जवळ धुळे आहे, जळगाव जवळ आहे, पुणे जवळ आहे, मुंबईची काही इथून काही नाही करत नाही, संभाजीनगर जवळ आहे, त्यानंतर अहिल्यानगर जवळ आहे. आमचे कबाडी सर कुठे आहेत? तुम्ही ती 40 एकर जमीन आहे का? आणि ते हिंगोली, हे सगळे कुंभमेळ्यामध्ये महाराज लोक, मला सांगा, 120 वर्षांनी कुंभमेळा झाला. किती वर्षांनी? त्या कुंभमेळ्यामध्ये किती महाराज आले, किती नाव सांगणार? नाही सांगणार ना नाव? बरं, तिथे एक पोरगी होती महाराज, तिचं नाव काय?
120 वर्षांनी, 120 वर्षांनी कुंभमेळा झाला. त्या मोनालिसासाठी झाला, बरोबर ना? अध्यक्ष उपाध्यक्ष बरोबर चूक आहे? हा? बीडकर बरोबर आहे ना? तर तसं हा कुंभमेळा ह्या महाराजांसाठी झाला का प्रशिक्षणासाठी झाला, तो विचार पूर्ण महाराष्ट्राला पडला पाहिजे. नाशिकमध्ये हा कुंभमेळा जर समजा महाराष्ट्रातले लोक येऊन तिथं आंघोळ करून पवित्र होत असतील आणि त्यांच्या पाठीमागची साडेसाती संपत असेल, तर आपण प्रशिक्षणार्थी त्या नदीमध्ये आंघोळ करून आपली साडेसाती का संपणार नाही?
मग आपण ती संपवण्यासाठी,
आपण ती साडेसाती संपवण्यासाठी कोण काय म्हणते, कोण काय म्हणते याच्यावरती नका. प्रत्येकाने सभासद तयार करा, प्रत्येकाने संख्याबळ तयार करा. एवढी माणसं प्रत्येक जर तसं जर नाही झालं, जेवढे सभासद होतील तेवढे लोक आमच्या इथून डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेबांना सांगू, हजाराच्या हजाराचं काम.
त्यांच्या पाया पडू आम्ही.
एवढे हजार लोक आहेत म्हणून. किती? बरोबर? हा. जेवढी लिस्ट आपल्याला पोहोचेल तेवढीच तिथं होईल, तेवढीच माणसं आमच्या महाराष्ट्रात 1 लाख काही चौथी नाहीत म्हणून सांगू त्यांना सर्व. पण जेवढे आहेत तेवढे लोकांचे नाव, कारण मी आता बघितलं संख्याबळ तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. तो उगाच प्रचार तर कशाला करायचं? जे मरणार आहेत त्यांचं, जे उपस्थित आहेत त्यांचं काम होईल, जे उपस्थित नाहीत त्यांचं काम डोक्यात न घेता आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण उगाच गावावरून अंगावर वजन उचलणाऱ्या पिंडके बांधायचे आणि वजन उचलणार नाही तोंड होत बसतात, तर गाव भरून माणसं बोलवायचे, उचला म्हणून आम्हाला डोक्यावर वजन घ्यायचं. एवढं वजन घ्यायची गरज काय पडले? जेवढं हाताने उचलता येतं तेवढं.